AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. माळकौठा येथे युवा उमेद रोजगार मेळावा संपन्न. मुदखेड तालुक्यातील माळकौठा येथे नुकताच युवा उमेद कार्यक्रमाअंतर्गत रोजगार मेळावा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम भोकर मतदारसंघाच्या लोकप्रिय युवा आमदार श्रीजया चव्हाण यांच्या संकल्पनेतून घेण्यात आला. यावेळी माळकौठा परिसरातील युवक, बेरोजगार तरुणांनी मोठ्या संख्येने प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले भाऊराव चव्हाण, सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष नरेंद्र चव्हाण, संचालक भीमराव कल्याणे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष मारुती शंखतीर्थकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य गांधी पवार, दत्तू देशमुख वाडीकर, सुदाम खानसोळे, कोमल जयस्वाल, सरपंच बळी ढगे महाटीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.